नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पीस आणि राईस बॅग असते म्हणजे गोणीचा वापर करणार आहे. एक बाजारी पिशवी शिवणार आहे, म्हणजे आठवडी बाजार असतो किंवा तुम्ही त्याच्यामध्ये जास्त हेवीसुद्धा सामान ठेवू शकता. ही अशी पिशवी शिवणार आहे. आता इथं मी राईस बॅग घेतली आहे, म्हणजे ही जास्त घट्ट असते आणि तुम्ही त्या पिशवीमध्ये कितीही ओझं घातलं तरी फाटू शकत नाही यासाठी. आता इथं मी याच भागातून 1-1 इंचचा दोन भाग कट करून घेणार आहे, कारण या पिशवीला हँडलसाठी दोन भाग कट करून घ्यायचे. रुंदीला 1 इंच आणि लांबीला 18 इंच. आणि ही राईस बॅगसुद्धा मी रुंदीला 18 इंच आणि हे असं उंचीला 34 इंच घेतला होता. आता त्याच्यावरती ब्लाऊज पीससुद्धा सेम भाग कट करून घ्यायचा. मी अगोदर कट करून घेत नाही, अगोदर जोडून घेते आणि नंतर मग त्याच्यावरती जॉईन करून घेतल्यानंतर साईडनं कट करून घेते, कारण अगोदर कट करून जोडून घेतला तर थोडंफार कमी जास्त होऊ शकतं त्यासाठी. आता शिलाई मशीनवरती अगोदर हे हँडल तयार करून घेऊया बॅगचे आणि त्यानंतर मग ब्लाऊज पीस आणि राईस बॅग जोडून घेऊया. आता हे असे 1-1 इंचचा जो आपण भाग कट करून घेतला होता त्यामध्ये घालून हँडल तयार करून घ्यायचे. फक्त एक आयताकृती कपड्याचा इथं वापर करून बॅग तयार करूया. आता या हँडलला मी थोडा जाडसरपणा येण्यासाठी एक 4 शिलाई तरी मारून घेतल्या आहेत. आता हे हँडल शिवल्यानंतर या प्रकारे ठेवून घ्यायचं बघा, म्हणजे फक्त राईस बॅग घेतलेली आहे इथं आणि साईडच्या बाजूनं 6 इंच जागा सोडायची आणि हे असे हँडल जोडून घ्यायचे. राईस बॅगवरती फक्त सिंगल हँडल जोडून घ्यायचे अगोदर. सेम दुसऱ्या साईडला आपण सेम हँडल जोडून घ्यायचे. साईडनं 6-6 इंच दोन्ही साईडला जागा सोडायची आणि या प्रकारे हँडल जोडून घ्यायचे. हँडल जोडल्यानंतर त्याच्यावरती ब्लाऊज पीस ठेवायचा. ब्लाऊज पीस हा सरळ बाजू त्याची आतमध्ये ठेवायची, कारण ते परतल्यानंतर वरच्या साईडला चांगली बाजू येते. आता इथं मी बघू शकता हँडलसुद्धा आतमध्ये ठेवले आहेत आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीस ठेवला आहे. ह्या अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची, म्हणजे परतल्यानंतर हँडल हा बाहेरच्या साईडला येतो.
आता इथं डबल शिलाई घालून घ्यायची, कारण ही शिलाई आतमध्ये जाते आणि हँडलसुद्धा घट्ट होतात. आता इथं एका साईडला शिलाई मारून झालेली आहे, सेम आता दुसऱ्या साईडला सुद्धा मारून घ्यायची. मी अगोदर कट करून घेतला नाही हा ब्लाऊज पीस, नंतर कट करणार आहे यासाठी. आता इथं मी दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेत आहे आणि एक्स्ट्रा जो ब्लाऊज पीस आहे तो कट करून घेते. तुम्ही अगोदर सुद्धा कट करून घेऊ शकता. आता या प्रकारे मी शिलाई मारून घेतली आहे बघा. इथं सेंटरमध्ये हँडल आहेत, वरून ब्लाऊज पीस हे असे, आणि आता हे असं भाग परतून घ्यायचं, म्हणजे हँडलचे जे भाग आपण जोडले होते ते आतमध्ये जातात आणि हँडल हा वरच्या साईडला येतो. त्याच्यावरती आता टॉप शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला सुद्धा, हे अशा प्रकारे. आणि मी या कपड्याच्या सेंटरमध्ये सुद्धा 1 2 3 शिलाई मारून घेत आहे, म्हणजे गोणी आणि ब्लाऊज पीस हा अटॅच करून घेत आहे शिलाई मारून घेऊन. तुम्ही जास्त सुद्धा शिलाई मारून घेऊ शकता. मी एक 3 शिलाई तरी मारून घेतल्या होत्या, जास्त मारून घेतल्या नाही. आता ह्याच्यावरती दोन्ही साईडला टॉप शिलाई मारून घ्यायची बघा. आता इथं मी गोणी आणि ब्लाऊज पीस दोनच भाग घेतलेला आहे, तुम्ही अस्तर सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता इथं मी दोन्ही साईडला टॉप शिलाई सुद्धा मारून घेतलेला आहेत आणि इथं सेंटरमध्ये सुद्धा ह्या अशा शिलाई मारून घेतल्या आहेत, म्हणजे गोणी आणि ब्लाऊज पीस अटॅच करून घेतले आहेत दोन्ही शिलाई मारून घेऊन. आता हे फोल्ड करून घ्यायचं, हे असं या प्रकारे बघा. दोन्ही साईडनं शिलाई मारून घ्यायच्या, अगोदर व्यवस्थित ठेवून घ्यायचं, दोन्ही भाग सेम आले पाहिजे. आणि इथं 3 इंचाच्या स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं. इथं मी 3-3 इंचाचा आखून घेत आहे, उभं आणि आडवं सुद्धा 3 इंच, म्हणजे 3 इंचाचा स्क्वेअर कट करून घ्यायचा. अगोदर शिलाई मारून घ्यायच्या साईडनं आणि नंतर मग स्क्वेअर कट करून घ्यायचा. इथे दोन्ही साईडला मी सेम घेतला आहे, बघू शकता. अगोदर ह्या शिलाई मारून घ्यायच्या बघा.
आता इथं अगोदर शिलाई मारून घेतल्यानंतर तुम्ही भाग कट करून घेऊ शकता, नाहीतर अगोदर भाग कट करून घेऊन सुद्धा शिलाई मारून घेऊ शकता. तुम्हाला कोणती इझी वाटते त्या प्रकारे तुम्ही करू शकता. आता इथं मी अगोदर शिवून घेतलं आहे, बघू शकता साईडनं, आणि एक्स्ट्राचा कपडा घेऊन हे असं त्याला जोडून सुद्धा शिवून घेतलं आहे, म्हणजे आतून सुद्धा ही बॅग फिनिशिंग येण्यासाठी दोन्ही साईडला कापड घेतलं आहे आणि शिवून घेतलं आहे. आता हे दोन भाग म्हणजे आपण 3 इंचाचे स्क्वेअर कट करून सुद्धा घेतले आहेत. आता हे असे जोडायचे बघा, हे अशा प्रकारे दोन्ही साईडला शिलाई मारून मी एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून सुद्धा घेतला आहे इथं बघू शकता, कारण बॅगला फिनिशिंग ही खूप छान दिसते अशा प्रकारे. आता यानंतर ही बॅग सुद्धा परतून घ्यायची आणि ही अशी सिलाई मारून घ्यायची बघा चारही साईडला. तुम्ही तशी सुद्धा यूज करू शकता आणि या नंतर अशी शिलाई मारून घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. आता इथं मी शिलाई सुद्धा मारून घेतलेला आहे, चारही साईडला मी या असे शिलाई मारून घेतलेला आहे. बॉटम भाग सुद्धा बघू शकता खूप छान झालेला आहे. आणि मी जास्त मोठ्या साईजची सुद्धा शिवली नाही, आपल्या रेग्युलर घरात जे वापरात येते तेवढ्या साईजची शिवली आहे. बघू शकता आतमध्ये सुद्धा जागा दिसत आहे छान आणि छान सुद्धा झालेली आहे. राईस बॅग आणि ब्लाऊज पीसचा असा वापर केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ही बॅग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.